खासदार कल्याण काळेंचे कार्यक्रम उधळून लावा त्यांना जालना बंदी करा माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची मागणी हिंदू गायी कापणाऱ्यांचा निषेध करत असताना कल्याण काळेंनी गाई कापणाऱ्यांचं समर्थन केलं भास्कर दानवे कल्याण काळेंनी राजीनामा द्यावा राजीनामा देत नाही तोपर्यंत आंदोलन करू भास्कर दानवे जिथं जिथं काळे यांचा कार्यक्रम तिथं तिथं भाजपचा आंदोलन करून निषेध करणार दानवे काळेंनी दिलगिरी व्यक्त करून होणार नाही काळेंच्या कार्यक्रमात हजर असणाऱ्या आमच्या मित्रपक्षांच्या नेत्यांनी कार्यक्रमावर बहिष्कार टाकून कार्यक्रम सोडून द्यायला हवा होता भाजप महानगराध्यक्ष भास्करबा दानवे आज दिनांक दोन रोजी रविवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार गणेश भवन इथं खासदार कल्याण काळे यांनी दीपावली स्नेहमिलन कार्यक्रम आयोजित केला होता या कार्यक्रमावरून आता शहरातील राजकारण चांगलंच पेटल्यानं वातावरण गरम झालंय खासदार काळे यांनी गणेश उत्सवाच्या काळात गायी कापणाऱ्यांचं समर्थन केलंय तसेच गाय हा दोन हजार तेवीस मध्ये असल्याचं म्हटल्यानंतर आज खासदार काळे यांचा हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं निषेध नोंदवण्यात आला या आंदोलनाला भाजपनं देखील पाठिंबा दिलाय माजी आमदार कैलास गोरंट्याल आणि भाजपाचे महानगर जिल्हा अध्यक्ष भास्कर दानवे यांनी आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन काळे यांचा निषेध नोंदवलाय दरम्यान कल्याणकाळींचे सर्व कार्यक्रम उधळून लावा त्यांना जालना बंदी करा असं आवाहन माजी आमदार कैलास गोरंटल यांनी भाजपचे कार्यकर्ते पदाधिकारी आणि नागरिकांना केलंय तर हिंदू गायी कापणाऱ्यांचा निषेध करत असताना कल्याणकाळींनी गायी कापणाऱ्यांचं समर्थन केलं हे चुकीचं असल्याचं चा सांगत भास्कर दानवे यांनी कल्याणकाळी यांच्यावर निशाणा साधलाय कल्याण काळेंनी खासदार पदाचा राजीनामा द्यावा ते राजीनामा देत नाही तोपर्यंत आंदोलन करू असा इशारा भास्कर दानवे यांनी दिला आहे काळे कार्यक्रम आंदोलन करून निषेध करणार असल्याचं दानवे यांनी सांगितलंय काळेंनी दिलगिरी व्यक्त करून होणार नाही काळेंच्या कार्यक्रमात हजर असणाऱ्या आमच्या मित्र पक्षांच्या नेत्यांनी कार्यक्रमावर बहिष्कार टाकून कार्यक्रम सोडून द्यायला हवा होता असं नाव न घेता दानवे यांनी

भारतीय जनता पार्टीचं काय वेगवेगळ्या समाज माध्यमातून आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं बजरंग दलाच्या वतीनं विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं जे काही आज खासदार कल्याण काळेच्या विरोधात आंदोलन उभं केलं सावरकर चौकामध्ये सर्वप्रथम या आंदोलनाला भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणानं पाठिंबा आहे ज्या कल्याण काळेने पवित्र अशा हिंदू समाजाच्या दीपावली स्नेह मिलनाच्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण जालना जिल्ह्यातील जनतेचा अपमान त्या ठिकाणी केला आणि ज्या लोकांनी डवळ्या दिवसात गाई कापल्या अशा गायी कापणाऱ्याला सगळ्या जनतेचं म्हणणं होतं याला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे पवित्र असा सण गणपतीच्या सणाच्या वेळेला त्या लोकांनी गाय कापली आणि सोशल माध्यमावर सोशल मीडियावर तो व्हिडिओ व्हायरल केला आणि त्याचा निषेध म्हणून संपूर्ण जालना शहर रस्त्यावर आलं जोपर्यंत त्या आरोपीला अटक होणार नाही तोपर्यंत तो आम्ही कुठल्याही गणपतीचं विसर्जन होऊ देणार नाही अशा प्रकारची भूमिका सकल हिंदू समाजाच्या वतीनं त्यावेळेला घेण्यात आली होती आता मात्र परवा दीपावली स्नेमेलनाच्या निमित्तानं कल्याण काळेने जे भाषण केलं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की हा दोन हजार तेवीसचा व्हिडिओ होता याचा अर्थ असा होतो की कल्याण काळेंना त्या गाई कापणार लोकांचं समर्थन त्या ठिकाणी करायचं होतं आणि म्हणून त्या कल्याण काळेच्या विरोधामध्ये आज सावरकर चौकामध्ये आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाला भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणानं पाठिंबा आहे या ठिकाणी कल्याण काळेना जोपर्यंत राजीनामा देणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सुद्धा आम्ही आंदोलन करणार आहे ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी खासदाराचा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरतील आणि त्या काळेचा धिक्कार करतील त्या काळेचा निषेध करतील अशा प्रकारचा आवाहन मी महानगर जिल्हा अध्यक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपस्थित होते आमचं तेच म्हणणं आहे की दीपावली स्नेह पवित्र हिंदू समाजाचा दीपावली स्नेहमेलन आणि त्या स्नेहमेलनामध्ये गायिक कापणाऱ्यांचं समर्थन करणाऱ्या हजार काळ्यांचा धिक्कार जेवढे काही मंचावर उपस्थित होते मंडळी सर्वांनी त्या खासदाराचा त्या ठिकाणी निषेध करायला पाहिजे होता आणि लगेच त्या दीपावली स्नेमेला काढता पाहिजे त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे होता असं माझं स्पष्ट मत व्यक्त दे दे केली कल्याण ज्या जालना जिल्ह्यातील गोरबीब जनतेनं खासदाराला काही विकासाचं काम करेल म्हणून निवडून दिलं होतं दिलगरी व्यक्त करून होत नाही लाभ मारायची आणि पुन्हा पाया पडायचं हे आमचं सनातन हिंदू समाज त्या ठिकाणी कधी मान्य करणार नाही आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कल्याण काळेचा राजीनामा या ठिकाणी झाला पाहिजे एवढीच आमची त्या ठिकाणी मागणी दिवाळी स्नेहमेलन मध्ये जालन्याचा पवित्र स्थळ दक्षिण भारतीय केसरी गणेश भवन गुरु गणेशजीची समाधी ज्याचं आपल्या हिंदू मध्ये महत्व आहे तसंच जैन समाजाला दक्षिण भारतीय जैनला हा गुरुची समाधी म्हणजे सारखं आहे आणि गुरु गणेशच्या पूर्ण आयुष्यात परमो परमोधरम या तत्वावर चालले आणि ते गो हत्या बंदी विरोधात त्यांनी नेहमी आवाज उठविला आणि आज बघा त्या गौशाळामध्ये दोन हजारपेक्षा जास्त गाय आहे गायची सेवा करणे म्हणजे ईश्वरची सेवा असं त्या गुरु गणेशच्या तपश्वी माणसाचा म्हणणं होतं पण त्याच गुरु गणेशची समाधीभर तो काँग्रेसचा कल्याण काळे गौ हत्या करण्याला समर्थन केला त्याच्या निषेधार्थ त्या बजरंग दलने जोडो जोडो मारो आंदोलन केलं आम्ही त्याला पाठिंबा देतो त्यांना आमचा सपोर्ट आहे पण मी सांगतो की एवढा होणून त्यांना जोडे मारून किंवा त्यांचा निषेध व्यक्त करून काही होत नाही तो जोपर्यंत राजीनामा देत नाही जोपर्यंत त्याचा राजीनामा देत नाही तोपर्यंत त्याला जालना शहरात कुठेही प्रोग्राम केला तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्याचा निषेध करण्याचा प्रयत्न मी करणार आहे असा लाज्जास्पद त्याने केलं आणि मी म्हणतो की त्याला जे जे समर्थन केलं असेल त्या दिवशी जे जे त्याच्या सोबत असेल त्या सर्वांचा मी निषेध करतो ही घटना जेव्हा झाली जेव्हा मला माहीत पडलं मी मुंबईत असताना मी पहिल्यांदा प्रेस घेत सांगितलं की या घटनेचा निषेध केला पाहिजे आम्ही भले कोणत्या पार्टीच असेल पण गो हत्याबद्दल कोणी काही बोलला किंवा गोवा कोणी समर्थन केलं असेल आम्ही त्याचा प्रकारपणे विरोध करणार आहे आणि भारतीय जनता पार्टी आमचे सर्व कार्यकर्त्यांना आमचे जेवढे मित्र कंपनी आहे सन्मान माझी सूचना आहे जिथे जिथे कल्याणकारे जातील तिथं तिथं तुम्ही त्याला त्याला निषेध करा आणि त्याला बायकॉट करा आणि त्याला प्रोग्राम होऊ देऊ नका ही विनंती करतो जर गाय माताला आपल्याला न्याय द्यायचा असेल तर कल्याण कडेला जालना शेअरबंदी काढा ही माहिती कार, मी कार्यकर्त्यांना सांगणार आणि निश्चित याचा पालन आपले कार्यकर्ता करतील अशी अपेक्षा करतो आणि पुनश्य बजरंग दल आणि त्यांच्या सहकार्याना मी मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद करतो जय हिंद जय महाराष्ट्र